जय जय पांडुरंग हरी अशा नामाचा गजर करत आपल्या वारकरी भारती ताईंनी चालू केलेला आहे sandwich चा स्टॉल. ताईंकडे आपल्याला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे sandwich आणि इथे आपण बनवून घेत आहे तो चीज टोस्ट sandwich आणि त्यासाठी ताईंनी घेतलेला आहे ब्रेड. ब्रेडच्या दोन्ही बाजूला ताईंनी लावलेला आहे भरभरून असं अमूल बटर. त्यानंतर त्यावरती येणार आहे ती त्यांच्याकडची ग्रीन चटणी, जी त्यांची स्पेशालिटी आहे. sandwich मध्ये वरून येणार आहे ते कांद्याचे स्लाइस. कांद्याचे स्लाइस पण बघितलं ताईंनी किती पातळ कापले आहेत ते. त्यानंतर वरती येणार आहे ते बीट. बीटचे स्लाइस पण इथे आलेले आहेत. कांदा आणि बीट बरोबर आलेली आहे सिमला मिरची. ताईच्या या स्टॉलला 50 वर्ष झालेली आहे आणि हे स्टॉल आहे crowford मार्केटमध्ये. ताईंच्या वडिलांचं हे स्टॉल होतं, आता वडिलांनंतर हा वारसा ताई चालवतायत. sandwich मध्ये आलेला आहे बटाट्याचा मसाला आणि वरून जाणार आहे ते काकडीचे स्लाइस. स्लाइस पण बघितलं तुम्ही किती फटफट कापलेले आहेत ते रजनीकांतच्या स्टाईलमध्ये एकदम. आणि त्यानंतर येणार आहे ते टॅमॅटोचे स्लाइस. टॅमॅटोचे स्लाइस पण बघू शकता तुम्ही किती झटपट असे पातळ स्लाइस कट केलेले आहेत ताईंनी. आणि इथे ताईंनी भरभरून असा टॅमॅटो टाकलेला आहे. त्यावरून आलेला आहे चवीपुरतं मीठ आणि वरून जाणार आहे ते आता चीज. आणि चीज पण बघा किती भरभरून टाकलेलं आहे. तर आपल्याला वाटत असेल व्हिडिओसाठी ताईंनी टाकलेली आहे एवढी भरभरून क्वांटिटी, तर असं नाहीये. तुम्ही जेव्हाही ताईच्या स्टॉलला जाल तेव्हा तुम्हाला एवढ्या जास्त क्वांटिटीमध्येच मिळणार आहे असं sandwich, जेणेकरून तुमचं पोटही भरेल आणि मनही. sandwich मध्ये भरभरून चीज टाकल्यावरती ताईंनी ब्रेडला लावून घेतलेली आहे ती त्यांच्याकडची होममेड चटणी आणि त्यानंतर बंद झालेला आहे हा sandwich. आता हा sandwich होणार आहे टोस्ट. crowford मार्केटमध्ये स्टॉलवर उभ्या राहणाऱ्या पहिला मराठी महिला आहेत ताई, तर खरंच मला त्यांचा अभिमान वाटतो. ताई वारकरी आहेत, अभंग, कीर्तन, हरिनाम पाठ तर त्या करतात, पण त्या लालबागला राहतात आणि लालबाग वरून crowford मार्केटला येऊन आपला स्टॉल चालवतात. crowford मार्केटमध्ये आपण कामासाठी जातो, शॉपिंगसाठी जातो किंवा मुंबादेवीच्या दर्शनासाठी जातो. तुम्ही जेव्हाही crowford मार्केटला जाल तेव्हा नक्की आपल्या मराठमोळ्या ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. त्यांच्याकडे 20 पेक्षा जास्त व्हरायटी आहे sandwich मध्ये. इथे sandwich आपलं पूर्णपणे टोस्ट झालेलं आहे आणि टोस्ट झाल्यावरती हे झालेलं आहे कट. तुम्हाला हे sandwich जर नक्की टेस्ट करायचं असेल तर तुम्ही आपल्या मराठमोळ्या ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. तिथे गेल्यावरती तुम्हाला तुमच्या रिझनेबल रेटमध्ये मस्त असं sandwich मिळणार आहे तुमच्या आवडतीचं. इथे ताईने sandwich वरती लावलेलं आहे भरभरून असं अमूल बटर. त्यानंतर यावरती येणार आहे ती त्यांची होममेड चटणी. चवीनुसार चटणी लावून घेतल्यानंतर त्यावर जाणार आहे ते चीज आणि चीज बघा किती जास्त भरभरून जाणार आहे ते, कारण की हे आहे आपलं चीज टोस्ट sandwich. जे चीज लवर असतील त्यांनी नक्की ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. हे चीज टोस्ट sandwich नक्की टेस्ट करा. इथे ताईंचा हातच थांबत नाही, कंटिन्यू चीज टाकतच चालल्यात. बाप रे बाप, एवढं चीज टाकलंय त्यांनी sandwich मध्ये. खरं सांगते, इथे तुम्हाला खरंच रिझनेबल रेटमध्ये सगळ्यात बेस्ट क्वालिटीमध्ये sandwich मिळणार आहे. ताईचं स्टॉल आहे crowford मार्केटमध्ये बँक ऑफ इंडियाच्या ऑपोजिट, तिथे आहे Ashok sandwich म्हणून. तर नक्की जेव्हाही तुम्ही crowford मार्केटला जाल तेव्हा ताईंच्या हातचं हे sandwich नक्की टेस्ट करा.